नमस्कार मित्रांनो, yogesh Thombare युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे ना. आज आपल्या वावरात इकडं आपलं दुरं गिरं साफ करणं होतं. अं, तिकडं आपली अं, केळीचं वावर निंदणं होतं, जे आपली फुटील फाटील काय लिकेज लुकेज पाईपलाईन पाईप लाईनवरची नळ्या गिळ्या लिकेज होत्या, त्या दुरुस्त करायच्या होत्या. आणि आपली काल केळी पेरली, त्याला पाणी द्यायचं होतं, पण अं, आज आपली मोटर लय तकलीफ देऊ राहिली, म्हणजे पंधरा पंधरा मिनटं वीस मिनटं चलती, डबल बंद पडू राहिली. आज देणं होतं की नाही काय माहीत, आता पाहू पुढं. इकडं आपल्या विहिरी आलतो, इथं मोटर लावायची होती. सकाळी मोटर लावेल होती, पण ते टाईम जो लावेल होता तो आता खतम झाला. आता डबल आपल्याला मोटर लावणं होती. गोटावून गेला. आपलं फिल्टर पाहून घ्यावं लागेल एकदा, जाम झालं का कसं, आता खोलून घ्यावं लागेल त्याला. जाम झालं जर असेल तर मग दोन काढावं लागेल. जाळी काढून घेतली, थोडंफार होतं पण म्हणलं आता मग धुवून घेतलं का डबल ताण नाही. आता हे त्या डब्यात पाणी, इथंच पाणी बी होतं या डब्यामध्ये. मग त्याच्यावर हात फिरवून घेतला, थोडंफार होतं तर काही एवढं हे नव्हतं. इकडं आलू डबल आपलं जसं होतं तसं लावून द्यायचं होतं. तिला आता लावून हे रब्बर घेतलं ठोकून. आता इतकं पाणी आहे, आता हे अजून दोन तीन घंटे चली. मग आता इथं आपले मोटर लावून द्यावं लागेल. लाईन गेली वाटते, मोटर तर लावेल होती पहिलेच, पण डबल टाइम वाढवून दिला. आणि आता इकडं ती आपले पाईपलाईन लिकेज होती, ते आता लिकेज काढणं होतं. तर आता इकडून आपल्या शेडमधून पाईप घेऊन जावं लागेल तिकडं. आता पाईप पाहावं लागेल इथं शेडमध्ये को कोणत्या ठिकाणी ठेवले काय.
आणि हा पडेल दिसला, हा चांगला वाटते एकदा पाहून घेतच नाही. हे तर पूर्ण खराब होईल आता, दुसरा पाहावं लागेल. हे दिसला एक आता, ह्याला एल्बो काढ कापून टाकावं लागते ना, इथून जोडून द्यावं लागेल तिकडं. हे इकडं आपलं आलतो, हे पाईपलाईन फुटली इथं. इथं आता हे एल्बो कापून घे नाही, त्याच्यात ही आपली करवत बी पूर्ण खराब होईल लवकर, म्हणजे लवकर लवकर कापून नाही राहील. शेवटी आता हे दोन्ही साईडने कापून घेतलं. इकडं आपलं ह्याचं ही तोंडातून लावली होती, पण त्याच्यात थोडंफार पाणी कमी पडलं, मग ते आता किसना तिकडे गेला. आणि आपलं तोंड ब नाही तोंड दोन आणि आपलं याची कपलिंग करून घ्यावं लागेल आता आपल्या हे कापेल तुकड्याची. इकडेही आपली कपलिंग करायसाठी पेटावणं लावलं होतं, त्याच्यात आपलं जाळ बी लवकर होईना. हे बारीक बुरीक डालणं इकडं करणं चालू होतं, पण शेवटी नळी लावली तर व्हायला लागला कुठं तरी, या डायरेक्ट या नळीतून दूर निघायला लागला होता. ते काय जाळ व्हायला. मग शेवटी आता ही पन्नी घेऊन पाहिली, हे पन्नीने होतो की नाही पाहिला, हे बरोबर तर ते पन्नी लावून दिली. ते कोण आपली नळी बी होती म्हणा. आता हे व्हायला लागला मोठा जाळ, आता घ्यावं लागेल कपलिंग करून. आता ते मागं चिवराला जाळ ते पूर्ण दूर करून घेतली होती. आता दुसऱ्या साईडची करणं चालू होती. हे बेजा पहिलंच तर ऊन आहे वरून, आता ह्याने बेजा गरम होऊ राहिलं, मग कशी तरी करणं लावली बा आता. इकडं हे आपलं सोल्युशन लावणं चालू होतं. पहिले आपली तर कपलिंग करून घेतली होती, आता हे इकडं हे दोन्ही याला सोल्युशन लावून घेतलं होतं, खाली पाईपाला बी आणि इकडं कपलिंगला बी. आता ही होती जोडायची, पहिलं तर हे लावून घेतलं, घेतली जोडून. आता ही पाईप दिलता जोडून. आता इकडं आपली नळी जोडायची होती, मग त्यासाठी तर हा नाही तर छिद्र पाडून घेणं लावलं होतं. हे आपलं इकडं आता एक बंद बुजलं नाही याला, हे लागीन. याच्यात तर नाही वाटतं. तो प वो पाईप किधर है उसका? वो रबर निकाल बरं. ते आपल्याजवळ रबर नव्हतं, मग आता ते जुनंच काढून लावणं लावलं, चांगलं होतं ते. दे दबा दे उसमें. पूर्ण घेतला, हात हात लावून घेतला. थांब रुक रुक. ते घेतलं तर ते लावून. आता इकडं आपलं हे बुजवून घ्यायला लागे नाही. तिकडलं आपलं झालं तर जोडणं गिडणं. आता इथं थोडंफार लिकेज होतं, इकडं खंदा लावलं होतं. आता पाहू कुठं आहे काही. आता इकडे ही आपली मक्का मोठी झाली, तर इकडं ह्या वानराचा कावता झाला. हे आता एकदाच हे तिकडल्या लिंबावरी वानर इथं, हे लिंबावरी पिल्लं शिल्लं. आता ही आपली कणसं खायला तकलीफ देते नी. हॅक! हुआ! हुक! हुआ! आऊ! आता डायरेक्ट हे लिंबा उचलली. आता ह्याला लिंबावरून खाली काढावंच लागतं. हुआ! हुआ! बेचा का इकडे आमच्या वानर. आता ही ज ही मक्का, हे आपली तिकडली मक्का मोठी येईल, तिला कणसं येईल, तर तिच्या बेचा तकलीफ देतील आता. आणि ह्यो आपला ह्या हा आंबा आहे, तर ह्या आंब्याला बी आता लहान लहान आंबा लागू राहिले, तर ह्याच्यावर काव देते समजा. आणि आता ह्यो बी जवळपास मक्का, आता ह्यो बी मोठा होईन, तर इथून उतरणारच नाही. तर मग ते आता इकडं रवाळा धरला का त्यांनी, ते हट्टी त्यांना हाणून द्यावं लागेल आता. मग इकडं आपल्या या दुऱ्याची साफसफाई करणं चालू होती. दुऱ्याची तर मस्त साफसफाई झाली. आणि इकडं खालच्या पट्टीत आपला मक्का आहे, इकडं वरच्या पट्टीचा मक्का आहे. पण हे आता हे आपला सुकून गेला पाण्या वाचून, याला कामी पा पाणी कमी पडलं वाटते. आता ह्या पट्टीला पाणी कसं द्यावं काय समजत नाही. हे हे इकडं लहान लहान मक्का दिसतो, तिकडं पाणी दिलं का तिकडं ते वाढू नाही राहिला. आणि इकडं आता पाणी बंद केलं तर हे सुकायला लागला. आता आज तर नाही, पण उद्या किती ह्याच्यात बी मोटर लावून द्यावं लागेल मग.
इकडं आपली लाईन येईल गेलती, मग आता डबल आली की नाही पाहू. लाईन बी लय टप्पा मारवली आज, काय झालं काय नाही, काय आलीच नाही वाटते लाईन तरी पण. लाईन काय आली नाही आज. ह्या पट्टीतला आपला मक्का होता, हे बी आता इकून मस्त झाला, पण इकून आता हे सुकायला लागला डबल. आता ऊन तपायचा प्रॉब्लेम चालू झाला तर त्यामुळं सुकू राहिला. आता कोणकोणत्या पट्टीला पाणी द्या, हिला दिलं का ती पट्टी सुकती, त्या पट्टीला दिलं का ही पट्टी सुकू राहिली. आपली मोटर बंद पडली होती तर डायरेक्ट मग इथं एरी आलं तर म्हणलं काय झालं तर पाहायला तर ह्याच्यात तर काहीच हे दिसून नाही राहिली, म्हणजे लाईनच नाही दाखव राहिला. आता हे खोलून पाहावं लागेल फ्यूज बरोबर आहे तर नाही, फ्यूज तर बरोबर आहे, याला पाहावं लागेल. फ्यूज बी तर बरोबर आहे. मग आता हे फ्यूज असेल तर हा जळला होता हे फ्यूज. आता आपल्याला इथं दुसरी नवीन एखादी तार पाहावं लागेल. हे दिसली होती मग आता हे सध्या पुरता आता हे जोडून द्यावं लागेल. आता पाहावं लागेल नंतर. हे आपला खटका बंद करून घ्यावा लागेल, हे पहिलं जोडून द्यावं लागेल. मग इथं आता आपला टाईम द्यावा लागेल वाढवून, हे द्यावं लागेल. आता चालू होते की नाही पाहू. हे तर चालू आहे ना, काय झालं काय माहिती तिला, काय झालं काय नाही. आता झाले झाले किती लेट झाली, बाप रे बाप. झाले आता हे दिले लावून. आता चालतं तिकडं आपल्या व मोटरचं तिकडं मक्यात लावेल होते तिकडं. इकडं आपल्या गावात आलतो घरी, इकडं थोडंफार काम होतं तर मग ह्याच्यात सगळं आपला गहू खा-, खाली पडून गेला. आता इकडं आपली हे मोटर बंद करायची होती, तर मग आता ह्या इथून आपल्या ह्या कमानजवळून रस्ता आहे, आता इकडून जाणं होतं आपल्याला खाली. इकडं हे आपला पूर्ण म्हणजे आता मोठा झाला तर जास्त पाण्याने का काय नाही ते पूर्ण पडून चालला. हे एकूण सगळं पूर्ण उताराचा रस्ता आहे. इथून आता आपली ती मोटर दिसते इथं, तिथं मोटर दिसते ते बंद करायला जावं लागेल आता. हे बंद करून घ्यावं लागेल इकडून, नाही तर पूर्ण गहू आपला वाया जाऊन जाईल. एक घंटा बाकी आहे अजून. ते डबल लावून घ्यावं लागेल. बम पाणी आहे अजून तर. इकडं आपलं ह्या ज्वारीला खत द्यायचा होता, तर मग ते तर पहिलं त्यांनी कालावून ठेवला होता. आता इकडं हे आपलं खत देणं चालू होता इकडे ज्वारीला. हे आपले डी ए पी एक थैली डी ए पी आणि पाऊण थैली अर्धी थैली आपली युरिया होती. आता ही आपली इकडली तर मस्त आहे म्हणा, पण इकडलीला काय झालं काय माहीत आता.